रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवनाथांपैकी मच्छिंद्रनाथ यांच्याविषयी थोडीशी माहिती आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहेत. नवनाथांची सेवा करणं म्हणजे एक अवघड आहे असं सगळ्यांना वाटतं आणि नवनाथ म्हणजे खूप रागिष्ट क्रोधी दैवत आहे आणि यांच्या सेवेमध्ये जर काही आपल्याकडून चुकी झाली तर आपल्यावरती हे दैवत रागवण्याची शक्यता आहे असं प्रत्येकाला वाटतं. पण तुम्ही ज्यावेळी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं जेव्हा वाचन करता, श्रवण करता आणि जेव्हा मनन करता त्यावेळी आपल्याला समजून येतं की हे तर आईच्याही पलीकडे माया देणारे आणि प्रेमळ दैवत आहे आणि प्रेमळ देवता आहेत. म्हणून यांची सेवा कुणीही केली तरी सुद्धा चालते, काही हरकत नसते. पण आपल्याला नेहमी वाटत असतं नवनाथ असेल किंवा भगवान दत्तात्रय असेल तर हे उग्र दैवत आहे, नाही का, कडक दैवत आहे असं समजलं जातं. पण तसं काहीही नाही. तुम्ही जर दत्त भगवंताची किंवा नवनाथांची सेवा करत असाल तर अतिशय सुंदर पवित्र दिव्य अनुभव आपल्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तो अनुभव घेतला सुद्धा असेल. तर बघा, मच्छिंद्रनाथ सर्वात पहिले नाथ आहेत, नाही का. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले. या नाथ संप्रदायापासून माझा वारकरी संप्रदाय निर्माण झालेला आहे. आदिनाथ भगवान परमात्मा म्हणजेच भोलेशंकर यांनी हे ज्ञान जे आहे मच्छिंद्रनाथांना दिलेलं आहे. पहिल्या नाथापासून म्हणजेच मच्छिंद्रनाथापासून नवव्या नाथापर्यंत हे ज्ञान पोहोचलं आणि नवव्या नाथांनी ते ज्ञान निवृत्तीनाथांना दिलं आणि तेच ज्ञान निवृत्तीनाथांनी आमच्या माऊलीला दिलं आणि तेच ज्ञान आमचे माऊली या सर्व विश्वाला ज्ञानेश्वरीच्या रूपाने वाटत आहेत. आणि आजही हे ज्ञान घेण्यासाठी प्रत्येक भाविक भक्त आतुरलेला असतो, नाही का. ज्ञानेश्वरीच्या रूपात असेल, अमृतानुभवाच्या रूपात असेल, चांगदेव पासष्टीच्या रूपात असेल किंवा हरिपाठाच्या रूपात असेल, नाही का. हे जे ज्ञान आहे नवनाथांचंच ज्ञान, पण अगदी सोप्या सुलभ भाषेमध्ये आमच्या वारकरी संप्रदायामध्ये माऊलींनी मांडलेलं आहे. आणि यांचा जर अभ्यास तुम्ही आम्ही प्रत्येकाने जर केला तर याच जन्मात मोक्ष आपल्याला मिळू शकतो. पण आता मोक्ष मिळण्यासाठीच भजन नाही तर भगवंताला प्राप्त करण्यासाठी भजन असतं. तर हे मच्छिंद्रनाथ कोण आहेत?
जे उपरिचर वसू आहेत यांचे हे पुत्र आहेत, नाही का. एका मच्छीच्या पोटामध्ये हा गर्भवाढीस लागला आणि माता पार्वती भगवंताला म्हणू लागल्या, देवा तुम्ही एवढे मोठे देव आहात, नाही का, सर्वात महान देव म्हणजे महादेव आहात, नाही का, सर्वजण तुम्हाला मानतात, सर्व जगांच्या अंती सुद्धा तुम्ही आहेत आणि सुरुवातीला सुद्धा तुम्हीच आहात. म्हणजेच काय, जगाचा आरंभ सुद्धा तुम्हीच आहात आणि अंत सुद्धा तुम्हीच आहात. म्हणून तुमच्याकडे जे ज्ञान आहे, कारण सगळ्यात महान ज्ञान जर कुणाकडे असेल या जगतामध्ये तर ते भगवान भोलेनाथाकडे आहे. म्हणून असं म्हटलं जातं, तुम्हाला जर ज्ञानवान बनायचं असेल, नाही का, ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल तर भगवान भोलेनाथाची सेवा केली पाहिजे. तसेच भगवान भोलेनाथ हे आपल्याला सर्वच देत असतात. तर माता पार्वतीने जिज्ञासा व्यक्त केली की देवा मला सुद्धा ज्ञान झालं पाहिजे, नाही का. तेव्हा भोलेनाथ म्हटले, ठीक आहे, आपण पृथ्वीवरती एकांत स्थान कुठेतरी शोधू आणि मग तुला मी ते ज्ञान सांगतो, नाही का, ज्याने मानवाचं सुद्धा कल्याण होतं आणि स्वतःचा सुद्धा उद्धार होतो. मग ते दोघेही भगवान भोलेनाथ माता पार्वती या पृथ्वीवरती यमुनेजवळ आले आणि यमुनेच्या तीरावरती त्यांना एकांत जागा मिळाली. माता पार्वतीला यमुनेच्या काठावरती निवांत एकांत स्थळी ज्ञान सांगायला सुरुवात केलेली होती, पण त्यावेळी तिथे कुणीही नव्हतं. पण तिथेच त्या यमुनेच्या जळामध्ये, यमुनेच्या पाण्यामध्ये जो मासा होता त्या मासाच्या पोटामध्ये गर्भ वाढत होता आणि तो गर्भ होता कवी नारायणाचा. म्हणजेच कवी नारायण म्हणजे कोण, साक्षात महाविष्णूचा अवतार. आणि त्या गर्भामध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता. आणि त्याच वेळी हे ज्ञान जे आहे त्या माशाने ऐकलं आणि माशाच्या पोटात असणाऱ्या त्या गर्भाने सुद्धा ते ज्ञान ऐकलं. ती संजीवनी विद्या, ते ज्ञान जे आहे तर माता पार्वतीला भगवान शंकराने सांगितलं आणि विचारलं, हे प्रिये, तर आता मी जे तुला सांगितलेलं आहे ते तू मला काय कर, तर मला सांग परत, तुझ्या काय काय लक्षात राहिलं ते मला सांग. तर तेवढ्यामध्ये तेच जे ज्ञान आहे त्या माशाच्या पोटात जो गर्भ होता त्याने सुद्धा ऐकलेलं होतं आणि त्याने ते ज्ञान सांगायला सुरुवात केली. तर पाण्यातून आवाज येऊ लागला. भोलेनाथ बघू लागले इकडे तिकडे, तर बघितलं एका माशाच्या पोटामधून हा आवाज येत आहे. आणि आता आदिनाथ भगवान भोलेनाथ त्यांना सर्वच काही ठाऊक होतं. हे जे ज्ञान तू आता ऐकलेलं आहे हे सर्व जगताचं कल्याण करण्यासाठी याचा तू वापर कर बाहेर आल्यानंतर या गर्भातून, आणि तू मच्छिंद्र या नावाने ओळखला जाशील असा आदिनाथ भगवंताने म्हणजेच भगवान भोलेनाथाने मच्छिंद्रनाथांना माशाच्या पोटात होते तेव्हाच आशीर्वाद दिला. आणि मग दिवस भरल्यावरती त्या माशाचे जे अंड आहे ते बाहेर आलेलं आहे आणि किनाऱ्यावरती काही पक्षी आले, नाही का, त्या अंड्याला फोडू लागले आणि मग फोडता फोडता वरचं टरकल निघून गेलं असं या भक्तिसार ग्रंथामध्ये आलेला आहे. आणि मग त्या अंड्यामध्ये एक बाळ जन्माला आलेलं होतं, अतिशय दिव्य ते बाळ, आणि ते म्हणजेच कोण तर मच्छिंद्रनाथ महाराज. तिथे एक कोळी आला, कामिक नावाचा कोळी आला आणि त्याने ते बाळ पाहिलं. त्याला सुद्धा संतान प्राप्ती झालेली नव्हती, निपुत्रिक होता. त्याने ते बाळ बघितलं, पण आता घ्यायचं कसं, हे बाळ कुणाचं असेल? तेव्हा आकाशवाणी झाली की हे कामिका, तू या बाळाला घरी घेऊन जा, याचं लालन पालन कर, हा साक्षात भगवान विष्णूचा अवतार कवी नारायण आहे आणि हा तुला प्राप्त झालेला आहे, म्हणून तू घरी घेऊन जा, निसंशयपणे तुझा हा कल्याण करणार आहे. कोळ्याला अतिशय आनंद झाला नाही का, घरी घेऊन गेला बाळ. शारदा त्याच्या पत्नीचं नाम, आणि तिच्याजवळ दिल्यानंतर तिलाही अगदी मच्छिंद्रनाथाचा स्पर्श झाल्यानंतर तिला सुद्धा पान्हा फुटलेला आहे. आणि मग 5 वर्षाचे मच्छिंद्रनाथ महाराज झालेले आहेत. या कामिकाने, या कोळ्याने आपल्या मुलाला सुद्धा मासे पकडण्यासाठी त्या यमुनेच्या तीरावरती नेलेलं आहे आणि कामिक मासे पकडू लागला. त्यावेळी मच्छिंद्रनाथ महाराज काय करत होते तर जे पकडलेले मासे आहेत ते टोपल्यातले पुन्हा पाण्यामध्ये सोडत होते. तेव्हा कामिकाला राग आला, सांगितलं मच्छिंद्रा असं करू नकोस, अरे हे मासे जर फेकून दिले तर मग काय खाशील तू, मग काय भीक मागायची का? त्यावेळी मच्छिंद्रनाथ खरोखरच भगवंताचा अवतार असल्यामुळे ते म्हटले, हो, भीक मागून खाल्लेलं बरं, मासे खाण्यापेक्षा भीक मागून खाल्लेलं बरं. आणि त्यांचे जे वडील होते नाही का, मानलेले वडील, तो कोळी नाही का, कामिक त्यांचं नाव होतं, आणि ते पुन्हा मासे पकडायला गेलेले असताना त्यावेळी त्यांच्या पाठीमागे मच्छिंद्रनाथ महाराज अरण्यामध्ये निघून गेलेले आहेत. थोडा वेळ विश्रांती घ्यायची, पुन्हा चालायला लागायचे, थोडा वेळ विश्रांती घ्यायची, पुन्हा चालायला लागायचे. त्या कामिक नावाच्या कोळ्याने मच्छिंद्रनाथांना खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा शोध पूर्ण झालाच नाही. म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराज सापडलेच नाहीत. चालत चालत बद्रिका वनामध्ये आले आणि तिथं घोर तपश्चर्या केली. 12 वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आदिनाथ भगवान भोलेशंकर प्रसन्न झाले आणि भगवान विष्णू सुद्धा प्रसन्न झाले, कारण यांनी अशी तपश्चर्या केली होती, फक्त त्यांच्या शरीरावरती मांस तर राहिलंच नव्हतं, फक्त हाडं राहिलेले होते. मच्छिंद्रनाथाच्या शरीरावरती फक्त हाडं राहिलेले होते. वायूचा आहार घेऊन त्यांनी 12 वर्ष कठोर तपसाधना केलेली होती आणि स्वतः भगवंताचे अवतार होते तरी सुद्धा त्यांना कठोर तपश्चर्या करावी लागली का? या मानवी जीवनामध्ये जो जो येतो ना त्याला तपश्चर्या करणं गरजेचं असतं. परीक्षा जर तुम्ही उत्तीर्ण झालात, कोणतीही परीक्षा असतो नाही का, जीवनातील कुठलीही परीक्षा असतो, मग ती भक्तीची परीक्षा असतो किंवा प्रापंचिक परीक्षा असो किंवा शैक्षणिक परीक्षा असो, तुम्ही जर या सर्व परीक्षामध्ये उत्तीर्ण झालात तरच हे मानवी जीवन तुमचं सफळ आणि सुफळ होत असतं. म्हणून तपश्चर्या पूर्ण झाली, भगवान आदिनाथ भोलेशंकर आले आणि त्यानंतर भगवान विष्णू सुद्धा तिथे प्रगट झाले आणि त्यांना वर दिला, तुला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे तू माशाच्या पोटात असताना ते संजीवनी मंत्राचं ज्ञान आहे आणि आता त्याच ज्ञानाने काय कर तर या सर्व जगताचा उद्धार कर. त्यावेळी भगवान आदिनाथांनी त्यांना मंत्र दिलेला आहे आणि मंत्राने पुन्हा ते दिव्य ज्ञान त्यांना प्राप्त झालेलं आहे. आणि त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी आपले जे पुढचे जे 8 नाथ आहेत नाही का, त्यांचा अतिशय उत्तमपणे सांभाळ केला. कसा सांभाळ केला तर जेव्हा जे गोरक्षनाथ आहेत, एका सरस्वती नावाच्या बाईला मूल होत नव्हतं आणि मच्छिंद्रनाथांनी त्यांना एक चिमूट दिली, भस्माची चिमूट दिली, सांगितलं याने मूल होईल. तर दुसऱ्यांचं ऐकून त्या बाईने काय केलं तर ती भस्म चिमुटी उकेरड्यामध्ये टाकून दिली नाही का, गोवर भस्मामध्ये टाकून दिली, म्हणजेच गोवऱ्याच्या राखेमध्ये टाकून दिली आणि मग तिथे गोरक्षनाथाचा जन्म झाला. या मच्छिंद्रनाथांनी अगदी 12 वर्षानंतर लहान लेकराप्रमाणे आपल्या मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाला सांभाळलेलं आहे. त्यांच्या जर लीला बघितल्या अतिशय उत्तम आणि दिव्य लीला आहेत. एकमेकांसाठी प्राण देण्याला सुद्धा हे नाथ तत्पर असतात. मग आपण जर यांची भक्ती केली, मला सांगायचा भाग एकच, आपण सुद्धा या नाथांची जर भक्ती केली तर ते आपल्यासाठी सुद्धा काय करतील तर आजही धावून येतील. बघा, पण तशी गुरुभक्ती, तितकी निष्ठा, तितकी श्रद्धा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. ज्यावेळी एका बाईच्या घरून भिक्षा आणली गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांसाठी आणि त्यामधला जो वडा होता, वडा नावाचा पदार्थ मच्छिंद्रनाथाला अतिशय आवडला आणि सांगितलं, गोरक्षा खूप छान हे पक्वान्न आहेत, पण यामध्ये मला जर आणखी जर वडा खायला मिळाला असता तर अतिशय आनंद झाला असता. पुन्हा आमचे गोरक्षनाथ गेलेले आहेत. ज्या बाईने पहिल्यांदा भिक्षा दिली तिच्याच घरी परत गेले नाही का. आता तिला वाटलं यालाच खायचं की काय नाही का. त्यांनी सांगितलं माझ्या गुरुसाठी हवाय, मला नाही, पण माझ्या गुरुसाठी तुम्ही पुन्हा वडा द्या. तर त्या बाईने सांगितलं तर तू खोटं सुद्धा बोलत असशील, मग आता तू जर खरंच बोलत असला, तुझ्या गुरुसाठी जर तुला हा वडा हवा असेल तर तुझा एक डोळा मला काढून दे. आणि त्यावेळी कुठलाही विलंब न लावता गोरक्षनाथांनी आपली करंगळी डोळ्यामध्ये घातली आणि डोळा बाहेर काढून दिला. काय गुरुभक्ती असेल पहा. या उदाहरणावरून आणि आजच्या काही उदाहरणावरून जर याच्यातील साम्य फरक जर बघितला तुम्ही, आजकालचे जे गुरु शिष्य आहेत ते कशा पद्धतीचे आहेत आणि आमचे नवनाथ महाराज आणि त्यांचे शिष्य मंडळ कशा पद्धतीचे होते नाही का, जमीन आसमान इतकं अंतर पडतं. आज आपल्या गुरुला आपण काय काय देतो तर जास्त त्याला प्रत्येकाला ठाऊक आहे. म्हणून ही अशी गुरुभक्ती गोरक्षनाथांनी केली आणि मच्छिंद्रनाथाने सुद्धा त्यांना आपल्या मुलाप्रमाणे वागवलं आणि ज्ञान प्रदान केलं. म्हणून या मच्छिंद्रनाथाची भक्ती आपण केलीच पाहिजे. सर्वच जे नाथ आहे ते अशाच पद्धतीने एकमेकावर प्रेम करणारे आहेत, नाही का. एक जर संकटात सापडले तर दुसरे त्यांच्यासाठी लगेच धावून जाणारे नाथ आहेत, नाही का. हे सर्वजण एकमेकांचे कोण आहेत तर गुरु शिष्य आहेत आणि अतिशय सुंदर यांचं जे नातं आहे, अतिशय प्रेमळ नातं आहे, नाही का. म्हणायला हे गुरु आहेत, म्हणायला हे शिष्य आहेत, नाही का, पण यांचं जे नातं आहे ते आईचं आणि मुलाचं नातं आहे. जेव्हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आपण वाचतो त्यावेळी अक्षरशः यांच्या ज्या लीला आहेत त्या जर तुम्ही वाचल्या तर डोळ्याला अगदी धारा लागतात. इतकं सुंदर नातं या नवनाथांचं आहे आणि यमधर्म जे आहे ते सुद्धा या नवनाथांना घाबरतात. नव्हे नव्हे आदिनाथ भगवान शंकर सुद्धा यांच्यापुढे नतमस्तक होतात. म्हणजेच आदिनाथ भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांनीच यांना वर दिलेले आहेत. आणि शाबरी विद्येचा प्रभाव इतका मोठ्या मोठ्या लोकांवर झालेला आहे, त्यामध्ये 52 वीर असतील, नाही का. भूतांना सुद्धा यांनी वश केलेला आहे. म्हणून जे जे नवनाथाचे भक्त आहेत त्यांना कुठेही, नाही का, कसल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही, कारण तुमच्या मागे साक्षात नवनाथ महाराज असतात. म्हणून आपण कुठेही गेलो तरी सुद्धा नवनाथ महाराजांचं जर नामस्मरण केलं तर आपल्याला कुठलीही बाधा होणार नाही, नाही का. आता नवनाथ महाराजांच्या भक्तांना हा अनुभव आहेच आहे, पण सर्वांनाच जर अनुभव हवा असेल तर कोणत्याही एका नाथाच्या मंत्राचा आपला जप करायचा आहे. कोणत्याही एका नाथाच्या मंत्राचा जर तुम्ही जप केला तर ते नवनाथ जे आहेत ते आपलं कार्य सिद्ध करतात. तुमच्यावर एखादं संकट येणार असेल अचानक तर ते सुद्धा दूर करण्याची पात्रता फक्त या नवनाथांमध्ये आहे, नाही का. विधीचं लिहिलेलं विधान सुद्धा बदलण्याची शक्ती कुणात असेल तरी त्या नवनाथांमध्ये आहेत, कारण यांचे जे गुरु आहेत, नाही का, तेच आहेत साक्षात तिन्ही देवांचे अवतार असणारे दत्तात्रय भगवान, नाही का. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, भगवान विष्णू, भगवान शंकर आणि भगवान ब्रह्मदेव, नाही का. यांचं तिघांचं एकत्रीकरण म्हणजेच कोण तर भगवान दत्तात्रय. आणि जिथे दत्तात्रय प्रभू असतात तिथे अमंगल असं कधीही घडत नाही. आणि यांचेच शिष्य जे आहेत ते कोण आहेत?
तर आमचे नवनाथ महाराज आहे, नाही का? तरी आपण आरतीमध्ये म्हणतच असतो, नाही का, शिष्य मंडळी नवनाथा, नाही का, अवधूता श्रीदत्ता शिष्य मंडळी नवनाथा, असं आपण आरतीमध्ये नेहमीच म्हणतो. आज आपण मच्छिंद्रनाथांविषयी थोडीशी माहिती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा आपण अशाच एका नाथाविषयी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एकच सांगणं आहे, तुम्हाला जर कुठल्याही प्रकारची भीती वाटत असेल, शत्रुभय वाटत असेल किंवा काही नजरदोष लागलेला असेल, बाहेर बाधा झालेली असेल, तर मच्छिंद्रनाथाच्या एका मंत्राचा आपण जर जप केला तर तुमची कसलीही बाधा असेल, नाही का, कसलाही त्रास असेल, कुठलाही त्रास असेल तरी तो त्रास दूर होत असतो. तर तो मंत्र असा आहे, श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. या माळीचा जर तुम्ही कधीही केव्हाही कुठेही 108 वेळा पवित्रपणामध्ये जप केल्यानंतर तुम्हाला या मंत्राचा प्रत्यय येईल आणि तुमच्यावरचे जे सर्व संकट आहे, सर्व अडचणी आहे, सर्व समस्या आहे ते मच्छिंद्रनाथ महाराज आजही दूर करतात आणि अनेक भक्तांच्या करत आहेत. तशा आपल्याही समस्या दूर करण्यासाठी या मंत्राचा नेहमी तुम्ही जप केला पाहिजे. अगदी 2 मिनिटाची सेवा आहे, पण या 2 मिनिटाच्या सेवेचं फळ मच्छिंद्रनाथ महाराज म्हणजेच नवनाथ महाराज आपल्याला खूप मोठं प्रदान करणार आहेत. म्हणून या मंत्राचा नक्कीच जप करा आणि नवनाथ महाराजांची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.